मी काही सांगायला गेलो ना की या यूट्यूब फेसबुकवर एवढे प्रचंड विद्वान भरलेत आणि या सगळ्या विद्वानांना प्रत्येकाला काही ना काही कारणाने हिंदू सनातन संस्कृतीला नावच ठेवायचे असतात. आपल्या पूजा संस्कृतीमध्ये गावभरच्या पूजा आहेत, एवढे रीतिरिवाज आहेत, करायचा कंटाळा येतो, असं खूप साऱ्या मंडळींच्या डोक्यामध्ये येत असतं. आणि तशा प्रकारे तरुण मंडळी मला प्रश्न विचारतात. बहुतांशी आमच्या माझ्या वयाच्या किंवा बऱ्याचशा जे चाळीशीच्या पुढच्या आहेत त्या मंडळींना या प्र-, तरुणांची उत्तरं देता येत नाहीत. पण मग त्यासाठीच मी हा प्रयत्न करतो की आपल्या सनातन हिंदू धर्माच्या बाबतीत मी जास्तीत जास्त प्रचार प्रसार करण्याचा प्रयत्न करतोय. कमीत कमी तो मोठ्या मनाने तुम्ही शेअर तरी करा. आता तुम्हाला जे म्हणता ना की तुम्ही खूप सारे उत्सव, अ, जे आपण साजरे करतो ते का करतो, प्रत्येक उत्सवामध्ये काय तुम्ही नीट पहा. नुकताच प-, गुढीपाडवा झाला, आपण काय म्हणजे, अ, कडुनिंबाची पानं, आंब्याची पानं लावली, अर्थात हे का केलं आपण सगळं? निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीच आपण हे वेगवेगळे सण समारंभ निर्माण केलेत. त्यात खानपान बदलत असतात. खरं तर नैसर्गिक बदलांना दिलेला अनुकूल प्रतिसाद म्हणजे हे उत्सव आहेत आणि म्हणून जेच या रीतिरिवाज परंपरा आहेत. आता तुम्ही जरी असं म्हटलात की बस हेच गणित आहे, बाकी पूजा वगैरे काही नाही, तर माझं काय हरकत नाही. पण त्यानिमित्ताने का होईना तुम्ही ह्या रूढी परंपरा रीतिरिवाज पाळा. त्यातल्या चुकीच्या गोष्टी भले तुम्ही काढून टाका, पण ज्या सांगितल्यात पाळा. जेव्हा ऋतू बदलतात, संक्रमण होतं, तेव्हा आपल्या दिनचर्येत योग्य तो बदल करावा हे अपेक्षित असतं. आणि म्हणून श्रावणामध्ये मांसाहार करू नका किंवा वसंत ऋतूनंतर फलाहार करा, कारण पचायला हलका अन्न, सोपं अन्न खावं असं का? कारण वैशाख ऋतूमध्ये कडक ऊन असते, पचन संस्था कमजोर झालेली असते. त्यातच कुंभमेळा, कर संक्रांती, अक्षय तृतीया, कोजागिरी पौर्णिमा इत्यादी अनेक उत्सव परंपरा हा ह्या खगोलीय घटनेभोवतीच चालत असतात. तसंच भौगोलिक स्थितीनुसार पूजा पद्धतीसुद्धा बदलत असते. आता काही लोक म्हणतात उत्तरेत तसं चालतं, दक्षिणेत तसं चालतं, महाराष्ट्रात तसं चालतं. अर्थात त्या त्या ठिकाणच्या स्थलका सापेक्ष परिस्थितीनुसार या सणांची रचना केली असते. ज्या ठिकाणी काही ठिकाणी बाजरी घरात येते त्या ठिकाणी त्यावेळेस कुठं छट पूजा असते तिथं ऊसाला महत्त्व असतं, कुठं समुद्राला नारळ व्हायला जातो, तर कुठं गोवर्धन पूजा जा केली जाते, कुठं बैलपोळा केला जातो. असे अनेक उत्सव हे भौगोलिक परिस्थितीमुळे निर्माण केले गेलेले आहेत. त्यामागं एकच कॅल्क्युलेशन आहे, त्यामागं एकच गणित आहे, ती म्हणजे चांगली भौगोलिक परिस्थिती ही समृद्ध संस्कृती निर्माण करते. आणि आपल्याकडे सगळे आहेत, आपल्याकडं तीन ऋतू आहेत, आपल्याकडं सगळं आहे. आणि म्हणून आपली संस्कृती निसर्गाला, प्राण्यांना, झाडांना, पक्ष्यांना, कुत्र्यांना, मांजरांना, अगदी डुकराला सुद्धा देव मानते. कारण एकच आहे ना की यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपलं आयुष्य संपून जाईल बघा, परंतु ती कृतज्ञता व्यक्त होणार नाही.
आणि केवळ हाच एक प्रगल्भ विचार या सणांमागं आहे, हाच एक प्रगल्भ विचार या शास्त्रकारांनी लावलाय. आता बरीच मला तरुण मंडळी म्हणतात की अहो या हिंदू धर्मात एवढे गावभराचे सण महिन्या महिन्याला चालूच आहे, परंतु दुसऱ्या धर्मांमध्ये बघितलं तर एखाद दुसराच सण असतो. आता काही धर्म हे वाळवंटात जन्माला आलेले आहेत, अपरिपक्व विचारसरणी, त्या भागात पर्यावरणाचा समूळ नाश झालेला आहे, त्या ठिकाणी काही उगवत नाही, काही पिकत नाही, जिथं पाणी नाही, जिथं दोन वेळेचे खायचे वांदे, तिथं जनावरच मारून खाणार ना लोक, तिथं कशाला लोक करतील उत्सव आणि कशाला लोक एकत्र येतील, तिथं बोंबाबोंब आहे ना सगळी. खूप सारी थंड ठिकाणं किंवा अतिउष्ण शुष्क वातावरण असतील तर इच्छा असूनही उत्सव साजरा करण्यासाठी सामर्थ्य मिळत नाही ना या गोष्टींनी, कारण तिथली वातावरणाची रचनाच तशी नाही. त्यामुळे इतर धर्मामध्ये खूप कमी उत्सव असतात. याला एकच कारण आहे, भौगोलिक मर्यादा, वैचारिक मध्य मर्यादा. आता मध्यंतरी मी पाहिलं की कृमी कीटकांना सुद्धा किती महत्त्व आहे. म्हणजे अगदी जो कोळी असतो ना आपला, जो कोळी घरात कोळीचं जाळं विणतो त्याला सुद्धा खूप किती महत्त्व आहे. त्या कालहस्तीच्या मंदिरामध्ये त्याची मूर्ती आहे. या जगामध्ये प्रत्येक प्राणी अगदी काय म्हणजे किडामुंगी डास सुद्धा महत्त्वाचा आहे. मी आत्ताच एक कुठलं तरी परीक्षण वाचलं की त्यांना असं म्हटलं की जगामध्ये जर डासांचा नायनाट झाला तरी सुद्धा ते अयोग्य, सृष्टी अनबॅलन्स होईल. म्हणजेच परमेश्वराने काही प्राणी, पक्षी, जनावरे, कीटक, पक्षी जे काही निर्माण केलंय ते निसर्गाचे संतुलन ठेवण्यासाठी निर्माण केले. आणि या सगळ्यांच्या प्रती कृतज्ञता म्हणून आणि प्रत्येकामध्ये भगवंत लपला आहे, ही अशी अत्यंत मोठ्या मानाची भावना ही कोणामध्ये दिसते मला सांगा? ज्यांच्यात माणुसकी आहे त्यांच्यातच दिसते ना. म्हणूनच मला वाटतं की सर्वांचा विचार करणारा, कृतज्ञता मानणारा धर्म हा सर्वश्रेष्ठ आहे. अरे पण हे सगळं करत असताना त्याच्यामध्ये अंधश्रद्धा किती घुसल्यात. हगलं मुतलं प्रत्येक गोष्टीला काहीतरी अर्थ लावायचा आणि आपलं चांगलं होईल, आपलं वाईट होईल, ही पूजा केली नाही तसं होईल, ती पूजा केली नाही तसं होईल. आता हे जरी शास्त्राला आधारे, आयुर्वेदाच्या आधारे सांगत असलं तरी काही लोक त्यातलं विचित्र भागच डो डोक्यामध्ये घेतात आणि त्यामुळे खरा तर धर्माचा ऱ्हास होतो. आता ह्या धर्मप्रसाराच्या किंवा धर्माच्या बाबतीत असलेलं विज्ञान हे सांगण्याचा माझा वारंवार प्रयत्न असतो. आणि तुम्ही जर एक हिंदू आहात, सनातनी आहात, तर मला वाटतं की या धर्मामागचं विज्ञान सगळीकडे प्रचार प्रसार व्हावा असं तुम्हालाही वाटलं पाहिजे. आणि म्हणून माझ्यासाठी नाही तर यासाठी का होईना तुम्ही हे शेअर करा. दहा लाखाचा टप्पा आपल्याला पूर्ण करायचा आहे. तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्रायबर तुम्ही मिळवून द्या, स्वतःही करा. काय होतं की एक व्हिडिओ बनवला ना की मेहनत तेवढीच आहे जेवढी तुम्ही दहा लाख लोक बघणार आणि तेवढीच हजार लोक बघणार, तर त्या मेहनतीचा उपयोग होऊ द्या. धर्म देव देवधर्माचा योग्य पद्धतीने प्रचार प्रसार व्हावा. आणि तुमचा जर गैरसमज असेल ना की यूट्यूबच्या माध्यमातून पैसे वगैरे मिळतात, तर मी तुम्हाला सगळी आकडेवारी दाखवतो. काहीही पैसे वगैरे एवढे मिळत नाहीत, हे सगळं खोटारडेपणा आहे. माझ्याकडे सगळे पुरावे आहेत किंवा प्रत्यक्ष मी दाखवतो.
आपल्याला फक्त या यूट्यूब फेसबुकच्या माध्यमातून एकच महत्त्वाची गोष्ट करायची, ती म्हणजे आपला धर्म, आपले रीतिरिवाज, परंपरा या अंधश्रद्धेने भरलेल्या नाही आहेत. यामागं निश्चितच कृतज्ञताभाव आणि निसर्गाला अनुकूल होण्याची परंपरा आणि प्रवृत्ती एक कळावं, पुढच्या पिढीला कळावं म्हणून माझा जीव तुटतो, बाकी माझं काही म्हणणं नाही. भेटूयात नक्कीच पुढच्या भागात. आवडला असेल कार्यक्रम तर निश्चित शेअर करा. पुन्हा भेटूयात. ओम साईराम.